Read, think, digest and make it an integral part of your life. Karmaveer Bhaurao Patil शोध आणि बोध या पुस्तकातला पहिला भाग जो आहे तो आहे अनुवंश. आणि अनुवंश हा जो भाग आहे तो प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये महत्त्वाचा भाग आहे की जीन्स कुठले आहेत. तसंच हे कर्मवीर भाऊराव पाटील जे आहेत त्यांचा जन्म जैन कुटुंबामध्ये झाला आणि प्रत्येक व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर याचा परिणाम होत असतो की तो कुठल्या कुटुंबामध्ये जन्माला आला. आणि म्हणूनच असं म्हटलं जातं ना, खान तशी माती, बाप तसा बेटा. मग हे जे व्यक्तीमध्ये असणारे गुण फक्त आईवडिलांकडूनच येतात असं नाही, तर पिढ्यान पिढ्या काही गुण जे आहेत ते नवीन पिढीपर्यंत पोहोचले जातात आणि त्याप्रमाणे त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व बनत असतं. मग कोणत्या व्यक्तीचा किंवा पूर्वी होऊन गेलेल्या कोणत्या व्यक्तीचा कोणता गुण आला हे निश्चितपणे आपण सांगू शकत नाही, पण परिणाम होतो हे मात्र सिद्ध झालेलं आहे. अनुवंशाचा परिणाम हा प्रत्येक व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर होतो, तर कर्मवीर तरी अपवाद कसे असणार. गदी माडगुळकर यांनी म्हटलेलं आहे, दैवजात दुःखे भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे पुत्र मानवाचा. आणि म्हणजे आपल्या व्यक्तिमत्वावर कोणाचा परिणाम होईल, कसा होईल या गोष्टी आपल्या हातामध्ये नसतात आणि त्याच पद्धतीनं घडून येत असतं. काही वेळा आईवडिलांचे सगळे गुण मुलांमध्ये उतरलेले असतात, पण काही ठिकाणी जर आपण पाहिलं तर आईवडील खूप चांगले किंवा सुसंस्कृत असतात, पण मुलं चांगली निघत नाहीत. मग त्यामुळे ह्या गोष्टी आपण सांगू शकत नाही. कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म जैन समाजामध्ये झाला होता. नांदणी पीठाशी त्यांचा संबंध होता आणि ते पीठाचार्य होते, म्हणजे गावामध्ये ते नेतृत्व करीत होते आणि पाटील असल्यामुळे त्यांना गावामध्ये खूप मान सन्मान मिळत होता. परंतु कर्मवीर भाऊराव पाटलांचे आजोबा जे आहेत ते निरक्षर होते आणि ज्यावेळी त्यांना स्वतःला अडचणी येऊ लागल्या नेतृत्व करत असताना, त्यावेळी त्यांनी मनाशी निश्चय केला की आपण आपल्या मुलाला शिकवायचं. आजोबांना शिक्षणाचे महत्त्व समजल्यानंतर त्यांनी आपला मुलगा म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटलांचे वडील यांना शिक्षणासाठी बाहेर ठेवलं आणि वयाच्या विसाव्या वर्षी त्यांनी सातवीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. म्हणजेच कर्मवीरांना शिक्षित वडील मिळण्यासाठी त्यांचे आजोबाच कारणीभूत आहेत असं म्हटलं तरी काही हरकत नाही. कर्मवीरांचे वडील पायगोंडा पाटील यांचा विवाह जो आहे तो कोल्हापूर जवळील कुंभोज या गावी असणाऱ्या गंगूबाई या मुलीशी झाला.
आणि लग्न झाल्यानंतर त्यांना एकूण सहा अपत्य होती, चार मुले आणि दोन मुली होत्या. त्यामध्ये भाऊराव पाटील जे आहेत ते सगळ्यात थोरले अपत्य. कर्मवीर भाऊराव पाटलांचा जन्म बावीस सप्टेंबर अठराशे सत्त्याऐंशीला कुंभोज या गावी झाला. त्यांचे वडील पायगौंडा पाटील यांची नोकरी असल्यामुळे अनेक ठिकाणी, अनेक तालुक्याच्या ठिकाणी त्यांना सतत जावे लागत होते. ते पुरोगामी विचारांचे होते, पण जातीभेद, धर्मभेद त्यांनी कधीच मानला नाही. आणि त्यावेळी जी ही पद्धत होती, जातीभेद होते, ते पाहून त्यांना खूप वाईट वाटायचं. दुःख पाहिल्यानंतर पायगौंडा पाटील यांना वाटायचं की या अस्पृश्य समाजाला वर काढणारा कोणीतरी एखादी व्यक्ती जन्माला यायला पाहिजे. आणि कदाचित हीच त्यांची इच्छा, हेच त्यांचं स्वप्न त्यांचा मुलगा कर्मवीर यांनी पूर्ण केलं असावं. पायगौंडा पाटील जे आहेत त्यांनी आपली संपूर्ण नोकरी जी आहे ती अगदी प्रामाणिकपणे केली आणि काही दिवसांनी म्हणजे त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली. त्याला कारणसुद्धा तसंच होतं की वयोमानानुसार त्यांना ऐकायला येत नव्हतं. आणि मग कोरेगावला ज्यावेळी ते नोकरी करत होते त्यावेळी त्यांच्यावरचा अधिकारी जो आहे तो काहीतरी बोलला आणि ते त्यांना ऐकायला आलं नाही, म्हणून तो अधिकारी रागाने म्हटला, ऐकू येत नाही तर नोकरी सोडून द्या. असं म्हटल्यानंतर त्याच क्षणी कर्मवीरांच्या वडिलांनी राजीनामा द्यायचं ठरवलं आणि दुसऱ्या दिवशीच त्यांनी आपल्या नोकरीचा राजीनामा दिला. आणि त्यानंतर त्यांना कितीही किती विनवण्या केल्या त्यांनी की नका नोकरी सोडू, रागाच्या भरात बोललो, पण त्यांनी ते ऐकलं नाही. म्हणजे हा जो स्वाभिमान आहे तो कर्मवीर भाऊराव पाटलांच्या मध्ये सुद्धा आपल्याला दिसून येतो, म्हणजे तो वडिलांकडूनच आलेला आहे. हे आत्तापर्यंत मी तुम्हाला जी सांगितलं ते कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या वडिलांबद्दल सांगितलं. आता त्यांची आई कुठल्या कुटुंबातील ते पाहूया. कर्मवीरांची आई गंगूबाई जी आहे ते वारणाघाटच्या कुंभोज या ठिकाणची. घरामध्ये त्यांच्या वडिलांचा मुख्य व्यवसाय शेती होता आणि त्यामुळे शारीरिक कष्टाची सवय, काम करण्याची सवय त्यांना पहिल्यापासूनच होती आणि त्यांची शरीरयष्टी जी आहे ती सुद्धा एकदम बळकट होती. म्हणजे कर्मवीर सुद्धा तसेच होते. म्हणजे ही शरीरयष्टी जी आहे ती त्यांना त्यांच्या आईकडूनच मिळाली असेल आणि म्हणूनच कर्मवीर भाऊराव पाटलांनी अनवाणी संपूर्ण महाराष्ट्र फिरला होता. नोकरीमुळे गंगूबाईंना सुद्धा आपल्या पतीबरोबर ठिकठिकाणी वास्तव्य करावे लागले. दहिवडीजवळ पिलीव घाटामध्ये निर्जन वस्तीमध्ये, म्हणजे जिथे कोणीही नाही अशा ठिकाणी झोपडीमध्ये त्यांनी वास्तव्य केलं होतं. म्हणजे ज्या ठिकाणामध्ये रात्री प्राणी फिरत असायचे तरीसुद्धा त्या कधीही घाबरल्या नाही. मग जर का रात्री कुठले आवाज आला काही तर स्वतः बाहेर येऊन त्या त्यांना हुसकून लावायच्या, प्राण्यांनासुद्धा. म्हणजे एवढं धाडस त्यांच्याकडे होतं आणि तेच धाडस कर्मवीरांकडे सुद्धा आपल्याला दिसून आलं. दोघांनाही असं वाटलं की आपल्या मुलाला, म्हणजे सगळ्यात थोरला जो मुलगा आहे कर्मवीरांना बाहेर शिकायला ठेवूया म्हणून कोल्हापूरला शिकायला ठेवायचा निर्णय घेतला. त्यावेळीसुद्धा आपल्या नातेवाईकांकडे न ठेवता जैन बोर्डिंग जे होतं त्या बोर्डिंगमध्ये कर्मवीरांना स्वावलंबनाची सवय लागावी यासाठी वसतिगृहामध्ये त्यांनी ठेवायचा निर्णय घेतला. ज्यावेळी ते वसतिगृहामध्ये राहत होते त्याचवेळी त्यांच्यामध्ये हा श्रमाचा संस्कार रुजला असावा. ज्यावेळी गंगूबाईंना समजलं की आपल्या मुलाची काहीही चूक नसताना डांबर प्रकरणामध्ये त्यांना अटक झाली आहे, अशावेळी त्या बाकीच्या मुलांना घेऊन कोल्हापूरमध्ये वास्तव्यासाठी गेल्या. आता जेवण कसं घालायचं आपल्या मुलांना म्हणून काहीतरी काम करावं असं त्यांना वाटलं आणि मग त्यांना एका खानावळीमध्ये काम मिळालं आणि ते काम करून त्या आपला चरित्रार्थ चालवत होत्या. त्या स्वतः शाहू महाराजांकडे गेल्या आणि त्यांनी सांगितलं की माझ्या मुलाची कोणतीही चूक नाही, तर मला न्याय द्या. एवढ्यावर त्या थांबल्या नाही, तर एक दिवस त्यांनी शाहू महाराजांची गाडी स्वतः अडवली आणि सांगितलं की मी तुमची धर्माची बहीण आहे, माझ्या मुलाला न्याय द्या. आणि मग त्यावेळी पोलीस म्हणाले की खोटी साक्ष देऊन आपण त्यांना सोडवू शकतो, तर तुम्ही तुमच्या मुलाला कर्मवीरांना खोटी साक्ष द्यायला सांगा. त्यावेळी त्यांनी जे उद्गार काढले ते प्रत्येकाने विचार करावा असे आहेत. त्या म्हटल्या की मला एकूण चार मुले आहेत, त्यातला एक मुलगा मेला असं मी समजेन, पण माझा मुलगा खोटी साक्ष कधीही देणार नाही. जे या त्यांच्या वागण्यावरून त्या किती निडर होत्या हे आपल्याला दिसून येतं. आणि मग नंतर कालांतराने त्यांची सुटका झालीच, पण हा गुण जो आहे स्वाभिमान म्हणा किंवा निडर वृत्ती जी आहे ती कर्मवीरांना त्यांच्या आईकडूनच मिळाली असं म्हणावं लागेल. मोठेपणी भाऊराव स्वतः म्हणत की माझ्या यशासाठी पूर्वजांकडून आलेले दोन गुण मला जास्त उपयोगी पडले. त्यातील पहिला गुण आहे संन्यस्त निरीच्छ वृत्ती आणि दुसरा गुण आहे बंडखोरपणा. म्हणजे आई आणि वडील यांची कौटुंबिक पार्श्वभूमी पाहिल्यानंतर आपल्याला समजतं की कर्मवीरांचे जे काही गुण होते ते त्यांना त्यांच्या पूर्वजांकडून मिळाले होते. त्या बालपणी त्यांना कोणती परिस्थिती लाभली, कोण भेटलं, हे ज्या गोष्टी आहेत त्या आपण पुढील भागामध्ये पाहूया. धन्यवाद.